नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे ते तुम्ही शिकणार आहात. मागच्याच व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सचा स्ट्रक्चर शिकला. त्यामध्ये positive, negative question, negative question sentence कसे बनवायचे ते फॉर्म्युले शिकलात. जर तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्स कसे बनवले आहेत ते लक्ष देऊन बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणू शकेल. तसेच व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मराठीत मी पुस्तक वाचत होतो. I was reading book. I was reading book. वाक्याच्या शेवटी जर वाचत होतो, पाहत होतो, खात होतो, जात होतो इत्यादी असेल तर ती वाक्य सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची असतात. आता त्याचंच निगेटिव्हमध्ये इंग् मी पुस्तक वाचत नव्हतो. इंग्लिशमध्ये I was not reading a book. I was not reading a book. आता हेच क्वेश्चनमध्ये मी पुस्तक वाचत होतो का आणि निगेटिव्हमध्ये मी पुस्तक वाचत नव्हतो का. आता इथे मी पॉझिटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स बनवले आहे. तुम्ही क्वेश्चन आणि निगेटिव्ह क्वेश्चन इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करा. नेक्स्ट, ती स्वयंपाक करत होती. She was cooking food. She was cooking food. ती स्वयंपाक करत नव्हती. She was not cooking food. She was not cooking food. Food म्हणजे अन्न. आता हेच वाक्य क्वेश्चनमध्ये ती स्वयंपाक करत होती का आणि निगेटिव्हमध्ये ती स्वयंपाक करत नव्हती का. आम्ही क्रिकेट खेळत होतो. इंग्लिशमध्ये translation we were playing cricket. We were playing cricket. English निगेटिव्हमध्ये आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो. We were not playing cricket. We were not playing cricket. क्वेश्चन्समध्ये आम्ही क्रिकेट खेळत होतो का? निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये आम्ही क्रिकेट खेळत नव्हतो का?
तो गाणं ऐकत होता. त्याचं इंग्लिशमध्ये He was listening to a song. He was listening to a song. निगेटिव्हमध्ये तो गाणं ऐकत नव्हता. He was not listening to a song. He was not listening to a song. जर क्वेश्चनमध्ये करायचं असेल तर तो गाणं ऐकत होता का, आणि निगेटिव्हमध्ये करायचं असेल तर तो गाणं ऐकत नव्हता का. मुले बागेत धावत होती. The children were running in the garden. The children were running in the garden. मुले बागेत धावत नव्हती. The children were not running in the garden. The children were not running in the garden. आता हे सेंटेन्स आपल्याला क्वेश्चनमध्ये करायचं असेल तर मुले बागेत धावत होती का, आणि निगेटिव्हमध्ये मुले बागेत धावत नव्हती का. इथे मराठीत मी चहा पित होतो. त्याचे इंग्लिशमध्ये translation I was drinking tea. I was drinking tea. तेच निगेटिव्हमध्ये मी चहा पित नव्हतो. इंग्लिशमध्ये I was not drinking tea. I was not drinking tea. क्वेश्चनमध्ये मी चहा पित होतो का, आणि निगेटिव्हमध्ये मी चहा पित नव्हतो का. इथे इथे मराठीत ती टी व्ही पाहत होती. She was watching T V. She was watching T V. निगेटिव्हमध्ये ती टी व्ही पाहत नव्हती. She was not watching T V. She was not watching T V. मराठीत ती टी व्ही पाहत होती का, आणि निगेटिव्हमध्ये क्वेश्चन सेंटेन्स ती टी व्ही पाहत नव्हती का. मराठीत तो गाडी चालवत होता. He was driving a car. He was driving a car. निगेटिव्हमध्ये तो गाडी चालवत नव्हता. He was not driving a car. He was not driving a car. Question सेंटेन्समध्ये बनवायचं असेल तर तो गाडी चालवत होता का, आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये तो गाडी चालवत नव्हता का. मराठीत आम्ही अभ्यास करत होतो. इंग्लिशमध्ये translation We were studying. We were studying. त्याचंच निगेटिव्हमध्ये आम्ही अभ्यास करत नव्हतो. इंग्लिशमध्ये translation We were not studying. We were not studying. Study म्हणजे अभ्यास करणे. हेच वाक्य क्वेश्चनमध्ये आम्ही अभ्यास करत होतो का, आणि निगेटिव्हमध्ये आम्ही अभ्यास करत नव्हतो का.
Marathi sentence पक्षी आकाशात उडत होते. त्याचं इंग्लिशमध्ये translation The birds were flying in the sky. The birds were flying in the sky. हेच वाक्य निगेटिव्हमध्ये पक्षी आकाशात उडत नव्हते. इंग्लिशमध्ये translation The birds were not flying in the sky. The birds were not flying in the sky. In the sky म्हणजे आकाशात. हेच वाक्य आता आपण क्वेश्चन म्हणजे पक्षी आकाशात उडत होते का आणि निगेटिव्ह क्वेश्चन पक्षी आकाशात उडत नव्हते का? मी संगीत ऐकत होतो. इंग्लिशमध्ये translation I was listening to music. I was listening to music. तेच हेच वाक्य निगेटिव्ह सेंटेन्समध्ये मी संगीत ऐकत नव्हतो. इंग्लिशमध्ये translation I was not listening to music. I was not listening to music. Music म्हणजे संगीत. हेच वाक्य क्वेश्चन सेंटेन्समध्ये मी संगीत ऐकत होतो का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये मी संगीत ऐकत नव्हतो का? मराठीत ती पत्र लिहित होती. She was writing a letter. She was writing a letter. निगेटिव्हमध्ये ती पत्र लिहित नव्हती. इंग्लिशमध्ये translation She was not writing a letter. She was not writing a letter. Question सेंटेन्समध्ये ती पत्र लिहित होती का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये ती पत्र लिहित नव्हती का? मराठीत आम्ही बाजारात जात होतो. We were going to the market. We were going to the market. Negative मध्ये आम्ही बाजारात जात नव्हतो. We were not going to the market. We were not going to the market. आता हे सेंटेन्स क्वेश्चनमध्ये आम्ही बाजारात जात होतो का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये आम्ही बाजारात जात नव्हतो का? मराठीत तो माझी वाट पाहत होता. त्याचे इंग्लिशमध्ये translation He was waiting for me. He was waiting for me. निगेटिव्हमध्ये तो माझी वाट पाहत नव्हता. इंग्लिशमध्ये translation He was not waiting for me. He was not waiting for me. क्वेश्चनमध्ये तो माझी वाट पाहत होता का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये तो माझी वाट पाहत नव्हता का? मराठीत मुले खेळणी बनवत होती. इंग्लिशमध्ये translation The children were making toys. The children were making toys. Toys म्हणजे खेळणी. मुल निगेटिव्हमध्ये मुले खेळणी बनवत नव्हती. The children were not making toys. The children were not making toys. हेच वाक्य क्वेश्चन सेंटेन्समध्ये मुले खेळणी बनवत होती का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये मुले खेळणी बनवत नव्हती का?
मराठीत मी पाणी भरत होतो किंवा मी पाणी भरत होते. I was filling water. I was filling water. निगेटिव्हमध्ये मी पाणी भरत नव्हतो किंवा मी पाणी भरत नव्हते. I was not filling water. I was not filling water. Question सेंटेन्समध्ये मी पाणी भरत होतो का? निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये मी पाणी भरत नव्हतो का? मराठीत ती कपडे धुत होती. She was washing clothes. She was washing clothes. ती कपडे धुत नव्हती. She was not washing clothes. She was not washing clothes. Question sentence, ती कपडे धुत होती का? आणि निगेटिव्ह क्वेश्चन्स, ती कपडे धुत नव्हती का? मराठीत आम्ही चित्रपट पाहत होतो. त्याचं इंग्लिशमध्ये translation, we were watching a movie. We were watching a movie. निगेटिव्हमध्ये आम्ही चित्रपट पाहत नव्हतो. त्याचं इंग्लिशमध्ये translation, we were not watching a movie. We were not watching a movie. जर क्वेश्चनमध्ये आपण चित्रपट पाहत होतो का आणि निगेटिव्ह क्वेश्चनमध्ये आपण चित्रपट पाहत नव्हतो का? तो इंग्रजी बोलत होता. He was speaking English. He was speaking English. त्याचं निगेटिव्ह, तो इंग्रजी बोलत नव्हता. इंग्लिशमध्ये translation, he was not speaking English. He was not speaking English. क्वेश्चनमध्ये तो इंग्रजी बोलत होता का आणि निगेटिव्हमध्ये तो इंग्रजी बोलत नव्हता का? मराठीत वाक्य मुले कविता म्हणत होती. त्याचे इंग्लिशमध्ये translation, the children were reciting a poem. The children were reciting a poem. निगेटिव्हमध्ये मुले कविता म्हणत नव्हती. त्याचे इंग्लिशमध्ये translation, the children were not reciting a poem. The children were not reciting a poem. Poem म्हणजे कविता. हेच वाक्य क्वेश्चन सेंटेन्स, मुले कविता म्हणत होती का आणि निगेटिव्हमध्ये मुले कविता म्हणत नव्हती का? मराठीत तो बाहेर पाहत होता. He was watching outside. He was watching outside. निगेटिव्हमध्ये तो बाहेर पाहत नव्हता. He was not watching outside. He was not watching outside. क्वेश्चनमध्ये तो बाहेर पाहत होता का आणि निगेटिव्ह क्वेश्चन्समध्ये तो बाहेर पाहत नव्हता का? अशा प्रकारे या व्हिडिओत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्स सांगितलेली आहेत. हीच वाक्य तुम्ही क्वेश्चन आणि निगेटिव्ह क्वेश्चन सेंटेन्समध्ये बनवा आणि त्याचे इंग्लिशमध्ये मी सांगितलेल्या फॉर्म्युलाप्रमाणे ट्रान्सलेशन करा.
तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.